NAB संचलित ममता मूकबधिर विद्यालय व राजीव गांधी Memorial School for the Blind व अपंग एकात्मिक विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ गोटे, संस्थेचे सेक्रेटरी शशीभूषण यलगुलवार यांच्या हस्ते जनजागृती रॅली यांचे उद्घाटन करण्यात आले. तसेच दिव्यांगांच्या आदर्श हेलन केलर व लुई ब्रेल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यासोबतच ममता मूकबधिर विद्यालयामध्ये आज कर्णबधीर विद्यार्थ्यांचे रंगभरण व चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. राजीव गांधी अंधशाळेमध्ये मुलांचे ब्रेल वाचन स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचसोबत त्यांचे मनोरंजनात्मक खेळ घेण्यात आले. प्रमुख अतिथीतर्फे खाऊ वाटप करण्यात आला. अशा पद्धतीने जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मेधा जोशी, उज्ज्वला पराळे, अन्नपूर्णा साखरे, शाहिस्ता कारभारी पाटील, नरेंद्र वाघमारे व सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.